नमस्कार मित्रांनो, Desk Marathi चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. श्री गणेश पूजन करताना आपण कोणत्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे ते आपण ह्या व्हिडिओमधून ऐकणार आहोत. चला तर आपण कोणती काळजी घ्यायला पाहिजे श्री गणेश पूजन करताना. पूजा करताना सर्व साहित्य पूजेच्या ठिकाणी आणून ठेवावे. पूजेला बसण्यापूर्वी घरातील वडीलधाऱ्या माणसांना नमस्कार करावा. गणपतीच्या मूर्तीचे पूर्व, पश्चिम किंवा उत्तर यापैकी एका दिशेकडे मुख करून ठेवावे. दरवाजावर आंब्याच्या 5 पानांच्या डहाळ्या बांधाव्या. पूजेच्या वेळेस स्वच्छ धोतर किंवा पितांबर वगैरे सोवळे वस्त्र नेसावे. अन्य वस्त्र अंगावर घ्यावे. गणपतीला निरंजन, उदबत्ती, कापूर आरतीने ओवाळावा. ते ओवाळत असताना ती उजव्या हाताने खालून आपल्या डावीकडून वर आणि वरून उजवीकडे खालील बाजूने अशी गणपती मूर्तीवर प्रकाश पाडीत ओवाळणी करायची. डाव्या हाताने घंटानाद करावा. प्रदक्षिणा करताना स्वतःभोवती उजवीकडून फिरावे. त्या वेळेस हात जोडलेले असावे. विड्याची पाने, उतानी आणि त्याचा देठ हा गणपतीकडे करून समोर ठेवावे. त्याच्यावर सुपारी ठेवावी. श्रीफळाची शेंडी गणपती मूर्तीकडे करून ठेवा. समय डाव्या बाजूस आणि तुपाचा दिवा म्हणजेच निरांजन उजव्या बाजूस ठेवावे. गणेश मूर्तीच्या डाव्या बाजूस शंख ठेवा. गणपती मूर्तीला अनामिकेने गंध लावावे. कुंकू, अक्षता उजव्या हाताची अनामिका, मधले बोट आणि अंगठा यांच्या चिमटीने वाहाव्यात. पूजा करताना गणपती मूर्तीवर दुर्वांनी किंचित पाणी शिंपडावे. दुर्वा आपल्याकडे अग्र करून गणपतीला वाहाव्यात. अभिषेक करताना गणपतीचे आवाहन करून सुपारीचा उपयोग करावा. प्राणप्रतिष्ठा, अंगपूजा ही फक्त गणेश चतुर्थीच्या दिवशी करावी.